26 सप्टेंबरला सोनम वांगचुक यांना अटक होते. ती अटक होते नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट अंतर्गत, जो या देशातला सर्वात कडक कायदा आहे, ज्या कायद्याच्या अंतर्गत सलग 12 महिने तुमच्यावरती कुठलाही खटला न चालवता तुम्हाला जेलमध्ये सरकारला टाकण्याची ताकद आहे. अशा कायद्याच्या अंतर्गत त्यांना अटक करण्यात येते. आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये सोनम वांगचुक यांच्या पत्नी गीतांजली आंगमो यांनी कोर्टात धाव घेतलेली होती. कोर्टाला अपील केलेलं होतं की ही जी त्यांची अटक आहे ती पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि हिबियस कॉर्पसच्या अंतर्गत त्यांनी सुप्रीम कोर्टाला एक मागणी केलेली होती. हिबियस कॉर्पस म्हणजे तात्काळ हजर करा, की ज्या व्यक्तीचा कुठलाही पत्ता लागत नाहीये, त्याचा ठावठिकाणा नाहीये, अशा व्यक्तीच्या एकूणच अस्तित्वाबद्दल जर काही प्रश्न असतील तर आर्टिकल 32च्या अंतर्गत हिबियस कॉर्पस याचिका दाखल करता येते. आणि तशी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये आज दाखल करण्यात आलेली होती. आणि त्या याचिकेवरून आज नेमकं काय झालं, सोनम वांगचुक यांच्या अटकेवरून केंद्र सरकारला नोटीस पाठवण्यात आलेली आहे. पुढची सुनावणी 14 ऑक्टोबर म्हणजे पुढच्या मंगळवारी होणार आहे. या सगळ्याचा नेमका अर्थ काय आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये जे घडलेलं आहे ते 2-3 अंगाने महत्त्वाचं आहे. एकतर लक्षात घ्या की ज्या लडाखला स्वतः मोदी सरकारनं सांगितलेलं होतं कलम 370 रद्द करताना की योग्य वेळ आल्यानंतर आम्ही जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा बहाल करू, त्या स्वतःच्या आश्वासनाला इतक्या वर्षानंतर ते विसरलेले आहेत आणि कुठल्याही पद्धतीनं हा शब्द त्यांचा स्वतःचा ते पूर्ण करू शकलेले नाही आहेत. सोनम वांगचुक गेल्या 6 वर्षांपासून हे सगळं आंदोलन करतायत आणि या आंदोलनाच्या दरम्यान त्यांच्या 4-5 काही प्रमुख मागण्या होत्या. त्या मागण्यांसाठी एकतर लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, दुसरं म्हणजे शेड्यूल 6 या अंतर्गत विशेष दर्जा जो आहे लडाखचा तो त्यांना मिळाला पाहिजे, ही मागणी होती. आणि या मागण्यांसाठी जेव्हा ते आंदोलन करत होते त्यावेळी त्यांना अटक करण्यात आली. आणि म्हणून आज सुप्रीम कोर्टामध्ये जे झालेलं आहे <coughs> ते नेमकं काय आहे हे आपण आत्ता समजून घेणार आहोत. गीतांजली आंगमो यांनी जी याचिका दाखल केल्यात सुप्रीम कोर्टामध्ये केलेली होती त्याच्यामध्ये तातडीनं सोनम वांगचुक यांना कोर्टामध्ये हजर करा ही पहिली मागणी होती. त्यांना भेटण्याचा ॲक्सेस आम्हाला द्या, आम्हाला अजून त्यांच्याशी फोनवरनं संपर्क साधता येत नाहीये. सोबतच डिटेन्शन ऑर्डर नेमकी काय आहे, कुठल्या कारणामुळं त्यांना डिटेन करण्यात आलेलं आहे हे आम्हाला अजूनही सरकारनं कळवलेलं नाहीये. त्यांची मेडिकल एक्झामिनेशन झालेली आहे की नाही, त्यांच्या हेल्थ रिपोर्टची जी स्थिती आहे सध्याची ती आम्हाला मिळावी आणि सोबतच हे डिटेन्शन अनकॉन्स्टिट्युशनल आहे, ही ऑर्डर केंद्र सरकारची पूर्णपणे रद्दबातल करावी, या सगळ्या संदर्भात त्यांनी याचिका दाखल केलेली होती. आता गीतांजली आंगमो सोनम वांगचूक यांच्या पत्नी आहेत आणि त्यांनाच सोनम वांगचूक यांच्या ठाव ठिकाण्याबद्दल माहिती नाही आहे. 26 सप्टेंबरला अटक होते, त्याच्यानंतर सोनम वांगचूक यांना राजस्थानामधल्या जोधपूर हायकोर्टामध्ये आणलं गेलं, तिथेच ते आत्ता जेलमध्ये आहेत आणि आज 6 तारीख आहे, म्हणजे जवळपास 10 दिवस उलटून झालेले आहेत. अजूनही ते नेमके कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत याची कल्पना त्यांच्या पत्नीला सुद्धा नाही आहे. अशा पद्धतीने ही सगळी कारवाई केली गेलेली आहे आणि म्हणून सुप्रीम कोर्ट आज नेमकं याच्याबद्दल काय करतं याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. सुप्रीम कोर्टानं आज केंद्र सरकारला नोटीस बजावलेली आहे. अर्थात याच सुनावणीच्या दरम्यान कोर्टानं तुम्ही हायकोर्टामध्ये का गेला नाहीत, डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये का आलात हा पण प्रश्न विचारला. सोबतच या सगळ्या सुनावणीच्या दरम्यान आता पुढची तारीख जी आहे ती 14 ऑक्टोबर मिळालेली आहे, म्हणजे जवळपास अजून 8 दिवस कुठल्याही सुनावणीविना सोनम वांगचूक हे जेलमध्ये राहणार आहेत. तारीख पे तारीख इतक्या महत्त्वाच्या अटकेबद्दल सुप्रीम कोर्टानं जर काही तातडीनं ऑर्डर दिल्या असत्या तर कदाचित थोडासा एक वेगळा मेसेज गेला असता, पण ते आज झालेलं नाही आहे. आता आज <coughs> ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांच्या वतीनं हा युक्तिवाद सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आला. सुरुवातीलाच त्यांनी असं म्हटलं की we are against the detention. त्याच्यावरती केंद्र सरकारच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांचं म्हणणं असं होतं की grounds for detention were supplied. त्याच्यावरती मग न्यायमूर्ती अरविंद कुमार ज्यांच्या न्यायपीठासमोर ही सगळी सुनावणी सुरू होती त्यांनी असं सांगितलं की या सगळ्या संदर्भात नोटीस जी आहे ती आम्ही केंद्र सरकारला काढतोय की काय नेमकी कारणं आहेत यांच्या अटकेची ती त्यांनी आम्हाला सांगावी. कपिल सिब्बल वारंवार सुप्रीम कोर्टामध्ये खंडपीठाला ही विनंती करत होते की आम्हाला सुद्धा या त्यांच्या डिटेन्शनची कारणं नेमकी काय आहेत त्याची माहिती कळाली पाहिजे. आणि त्याच्यावरती मग सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सांगितलं की त्यांचे भाऊ आणि जे स्वतः वकील आहेत त्यांना आज भेटण्याची परवानगी देण्यात आलेली होती. त्यावरती सिब्बल असं म्हणाले की we are only allowed to speak on intercom, grounds has to be supplied as per judgement of this court. आणि त्याच्यामुळं फॅमिली मेंबर्स मागतायत आणि तरीसुद्धा त्यांना सांगितलं जात नाही आहे. सोबतच त्यांनी भेटण्याची रिक्वेस्ट केलेली आहे गीतांजली वांगचूक यांनी, पण तरीसुद्धा ती ॲक्सेप्ट केली गेलेली नाही अजूनही. या सगळ्या संदर्भात सुद्धा कोर्टानं काही आदेश जे आहेत ते आज दिलेले आहेत. आता <coughs> कोर्टानं हे सांगितलं की मंगळवारी या सगळ्या प्रकरणाची आम्ही सुनावणी करू आणि सॉलिसिटर जनरल तुषार मेहता या सगळ्यामध्ये म्हणत होतोय की केवळ एक सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय. सोनम वांगचूक यांच्या अटकेवरून जो कायदा आहे नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट, त्याच्या अंतर्गत ही कारवाई झालेली आहे आणि या कायद्याच्या अंतर्गत कारवाई झाल्यानंतर सलग 12 महिने तुम्हाला कुठलाही खटला न चालवता केंद्र सरकार जेलमध्ये टाकू शकतं, अशा पद्धतीचा हा कायदा आहे. आणि त्याची गंमत ही पण आहे की आपल्याकडं हा कायदा कधी आलेला आहे, तर हा कायदा आला 1980मध्ये. म्हणजे मिसा नावाचा एक कायदा, Maintenance of Internal Security Act, जो आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी वापरलेला होता, त्या कायद्याला विरोध भाजपच्या नेत्यांनी इतकी वर्ष केला आणि त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये याच कायद्याला रिप्लेस करणारा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट आला. त्याच कायद्याच्या अंतर्गत आत्ता सोनम वांगचूक यांना ही अटक जी आहे ती करण्यात आलेली आहे. आता <coughs> याच नॅशनल सिक्युरिटी ॲक्टच्या अंतर्गत याच्या आधी बऱ्याच लोकांना गेल्या काही दिवसामध्ये अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे अगदी मोदी सरकारच्या नागरिकत्व कायद्याच्या विरोधात जे लोक आंदोलन करत होते त्यांना सुद्धा याच कायद्याच्या अंतर्गत अटक करण्यात आलेली होती. आणि म्हणून आत्ता जेव्हा आपण ही सगळी घटना बघतोय त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं की 2017मध्ये भीम आर्मीचे चीफ चंद्रशेखर आझाद रावण उत्तर प्रदेशातले आहेत, त्यांना उत्तर प्रदेश सरकारनं याच कायद्याच्या अंतर्गत अटक केलेली होती. आणि इतर जे लोक आहेत म्हणजे पंजाबमध्ये सुद्धा काही खलिस्तानी समर्थक आहेत, अशा आरोपाखाली त्या लोकांना सुद्धा NSAच्या अंतर्गत अटक करण्यात आलेली होती. NSAच्या अंतर्गत सगळ्यात महत्त्वाची बाब ही असते की तुम्हाला अटक झाल्यानंतर सरकारला अजिबात घाई नसते. 12 महिने, जवळपास 1 वर्ष कुठलीही कारणं न देता तुम्हाला जेलमध्ये टाकलं जाऊ शकतं. आणि सोनम वांगचूक यांना सुद्धा याच कायद्याच्या अंतर्गत अटक करण्यात आलेली आहे.
आता जो कायदा आणीबाणीच्या वेळी इंदिरा गांधींनी वापरलेला होता मिसाचा, त्याच्यामध्ये बदल होऊन नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तयार झाला आणि त्याच कायद्याचा वापर जो आहे तो इतक्या वर्षांपासून भाजप गेल्या काही दिवसामध्ये करत आहे. NSAमध्ये काय असतं? A detention order under NSA can be executed like a warrant of arrest. Once detained, a person can be held in specified areas, moved across states and subjected to conditions set by the government. म्हणजे कुठल्याही राज्यामध्ये सरकार त्यांना नेऊ शकतं इकडून तिकडे. सोबतच ज्यांना डिटेन केलेलं आहे त्यांच्या नातेवाईकांना 5 दिवसामध्ये किंवा अगदी जास्तीत जास्त 15 दिवसामध्ये त्यांना ही माहिती कळवावी लागते, कुठल्या आधारे, कुठल्या वस्तूंच्या आधारे आम्ही त्यांना अटक केलेली आहे. आणि या डिटेन्शन ऑर्डरला ते चॅलेंज पण करू शकतात, त्याच्या संदर्भातली पण सगळी सोय आहे. पण मुळामध्ये सोनम वांगचूक यांच्याबद्दल प्रश्न हा होता की ते स्वतः गांधीवादी कार्यकर्ते आहेत, अहिंसेवरती त्यांचा विश्वास आहे. त्या आंदोलकांना हिंसा करू नका असं आवाहन स्वतः सोनम वांगचूक करत होते, पण तरीसुद्धा त्यांना अटक करण्यात आली. आणि एक प्रकारे आता ते चीनचे समर्थक आहेत, पाकिस्तानी एजंट आहेत, CIAचे एजंट आहेत, अशा अनेक गोष्टींचा ठपका त्यांच्यावरती लावला जातोय आणि त्या माध्यमातून त्यांना बदनाम केलं जातंय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज सुप्रीम कोर्टातली ही सुनावणी होती. आता सुप्रीम कोर्टानं आज जे सांगितलेलं आहे त्याच्यावरून एक दिसतंय की सुप्रीम कोर्टसुद्धा फार घाई करत नाही आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. जर 14 तारीख ठेवलेली आहे याचा अर्थ तोपर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये पुढं काही होणार नाही आहे. न्यायमूर्ती अरविंद कुमार, NV Anjaria या दोघांच्या न्यायपीठासमोर हा प्रश्न होता. आणि <coughs> सोनम वांगचूक हे सध्या जोधपूरच्या जेलमध्ये आहेत. या पिटिशनमध्ये काय म्हणण्यात आलेलं होतं तर हिबियस कॉर्पसच्या अंतर्गत दाखल केलेली ही पिटिशन होती, ज्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं होतं, एकतर केंद्रीय गृह मंत्रालय, लडाख चं प्रशासन आणि deputy superintendent of Jodhpur jail या तिघांना या सगळ्यामध्ये पार्टी करण्यात आलेलं होतं या संपूर्ण याचिकेच्या दरम्यान. आणि कुठल्या आधारे अटक झालेली आहे याची माहिती अद्यापही सोनम वांगचूक यांच्या स्वतःच्या पत्नीला सुद्धा मिळू शकलेली नाही आहे. अशा पद्धतीची ही कारवाई आहे. आणि आता कोर्टामध्ये जेव्हा ही याचिका पोहोचलेली आहे, आपण आशा करूयात की किमान अशा अनिर्बंध कारवाईची तरी दखल सुप्रीम कोर्ट घेईल, जेणेकरून पुढच्या वेळी अशी कारवाई करताना सरकारला काहीतरी जरब बसेल.
सॉलिसिटर जनरल जे केंद्र सरकारचे वकील आहेत ते सातत्यानं सांगत होते की there was no legal mandate to serve them to the wife of the detainee. He added that the petitioner was trying to create a new ground for challenge by raising the issue of non supply. म्हणजे केवळ सहानुभूती निर्माण केली जाते असं सांगण्याचा प्रयत्न सॉलिसिटर जनरल या सगळ्यामध्ये करत होते. पण आता जर ज्यांना अटक झालेली आहे त्यांच्याच नातेवाईकांना अटक कशामुळे झालेली आहे हे कळू शकत नसेल तर सरकार कशा दडपशाहीनं काम करत आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आज सकाळीच एक बातमी ही पण आली की सोनम वांगचूक यांचे नातेवाईक एक भाऊ यांना त्यांच्याशी संपर्क करू दिला गेला. त्याच्यानंतर सोनम वांगचूक यांचं जे निवेदन आहे ते सुद्धा जाहीर करण्यात आलं, ज्याच्या अंतर्गत ते सांगत होते की जोपर्यंत लडाखबद्दल ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याची न्यायिक चौकशी होत नाही तोपर्यंत मी जेलमध्ये राहायला तयार आहे. एक प्रकारे त्यांच्यासोबत कम्युनिकेशन करू दिलं जात आहे हे सुद्धा दाखवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. ज्या अर्थी सुप्रीम कोर्टामध्ये हे लोक पोहोचले त्या पार्श्वभूमीवरती सुद्धा कदाचित सरकारला ही जाग आलेली असावी. पण जर लडाखसारख्या एका छोट्याशा राज्यामध्ये छोट्याशा ठिकाणी अशा पद्धतीची दडपशाही होती आणि ती देखील एका सायंटिस्टच्या सोबत, एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिस्ट आहेत सोनम वांगचूक, ज्यांनी इतके वेगवेगळे शोध लावलेले आहेत ज्याचा फायदा देशाच्या लष्कराला सुद्धा झालेला आहे, त्यांच्या बाबतीत हे होतंय, तर सरकारचा हा कायदा वापरण्याच्या पाठीमागचा हेतू किती भयानक आहे आणि भविष्यात ही वेळ कोणावरतीही येऊ शकते हेच आपण याच्यातनं धडा घ्यायला हवा. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुर्तास या लाईव्हमध्ये आपण इथंच थांबूयात. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.